तर कसं वाटलं तुम्हाला पाहून? म्हणजे चालवते ती सायकल, हा बघा चालवते ती. थोडी इकडं वाकडी तिकडी होतीये पण चालवते आता, छान वाटते म्हणजे तिला पण पाहून. ती लयच पडत होती. ज्ञानू तर व्हिडिओ काढ ज्ञानू, तर मी ते हे करते.
बघा तर आमची मम्मी आता शिकली फायनली, तर मला खूप आनंद झाला की आता ती ॲक्टिवा पण शिकू शकली. तर खूप छान चालवते ती. तर आपण तिच्या मागे गेल्यावर ती चालवू शकते, नाही तर तिच्या पुढं असल्यावर नाही चालवत ती. तर बघा आता जवळून, हे बघा ती चालवायला लागली, खूप छान दिसतोय. ओय धडकली धडकली, बघा बघा धडकली. तर आता ती धडकलेली म्हणून आता चालवणार आहे वापस ती. तर तिला आनंद झाला आहे, ती हसत होती की ती शिकली सायकल म्हणून खूप छान वाटलं तिला. तर बघा चला आपण आता बघूया. <laughs> मला तर खूप आनंद झाला. तर चला मला खूप आनंद झालाय. तर चला आपण आता मम्मीची सायकल बघूया, खूप छान चालवतीये. हे बघा चालवली, पण मध्ये मध्ये ती अशी पडल्यागत होते. तर आता इकडून दीदी आली, तर आता मम्मीचे बघूया. यो मेरे ख्वाब की तुझं का तिला तोरा पुरं घाल. आता आम्ही तिच्या जवळ पोचलीये. तर बघा आता आमची मम्मी आधी चालवत होती नीट, तर आता मम्मीला येईना वाटतं. बघा चला बघा. बघा आता चालवती.